नमस्कार, मी समीर पाटील. आमच्या अलिबाग अलिबाग तालुक्यातील शहाबाज गाव आहे. शहाबाज गावामध्ये एक नावाजलेले असे अ, रांधे बोलतात, म्हणजे आमच्या आगरी भाषेत रांधे बोलतात आणि असे शुद्ध मराठीमध्ये जे जेवणी बोलतात त्याला. तर हे आमच्या गावामध्ये असे नावाजलेले असे रांधे आहेत, त्यांना विविध प्रकारचे म्हणजे गावोगावीचे ऑर्डर येतात म्हणजे जेवण बनवण्यासाठी, खास करून लग्न समारंभामध्ये जेवण बनवण्यासाठी, हल्दीसाठी हे स्पेशली चिकन आणि मटन बनवण्यासाठी स्पेशल त्यांच्याकडे अ, एक देवाने दिलेली कलाच समजावी हे अशी त्यांच्याकडून आता मुलाखत घेणार आहे ते स्वतः तोंडाने. काका, तुमचं नाव सांगा.
सतीश शामराव पाटील.
आता ही तुम्हाला जेवण बनवण्याची कला कधीपासून अवगत झाली?
साधारणतः पंच्याऐंशी पासून.
आणि तुम्हाला अंदाज कसा काय मिळतो की बाबा एवढे एवढे शंभर किलोला किती म्हणजे कोजवण कसा काय?
शंभर किलोला बोलले तर चार पैसे मीठ टाकायला पाहिजे, त्याला दीड ते पावणे दोन किलो मसाला तिखट टाकायला पाहिजे, त्याला अख्खा मसाला एक किलो टाकायला पाहिजे, बारीक मसाला नाही, अख्खा गरम मसाला. हळद वगैरे साधारणतः तीनशे ग्राम येईल. अशा पद्धतीने चालतं ते. गोडला तर शंभर किलोला दहा किलो गोडा तेल येतं जवळ.
आणि सा तुम्हाला ऑर्डरी कुठून कुठून येतात?
कुठून पेणमधून, अलिबागमधून, कोयनाडमधून, शहाबाजमध्ये, पाचपड्यात कुठेही.
तुम्ही बाहेर कुठे गेलेला? तुम्हाला बाहेरची ऑर्डर कुठ कुठली होती?
मला कारले खिंड, वरुलपाडा, रो रो रेवस, त्याच्यानंतर अलिबाग, पिंपळभाट.
सर्व चिकनला मिरची पेस्ट, आळा पेस्ट आणि हळद असे पूर्ण चिकनला.
कुमार काका कसे मिक्स करत आहेत तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे आपल्याला टोपामध्ये वगैरे, भांड्यामध्ये मोठ्या.
आणि आमचा चिकन बनवण्याचा चुला कसा पेटलेला आहे, एकदम अग्निज्वाल प्रज्वलित झालेली आहे. कुमार काका टोपात दहा किलो तेल टाकत आहेत, बघू शकता. बिपिनदा बारीक केलेला कांदा टोपामध्ये टाकत आहेत. साधारण हा कांदा दहा किलो आहे. तसेच कुमार तरे काका हे अख्खा मसाला, हे अख्खा मसाला एकूण एक किलो आहे, ते टोपामध्ये टाकत आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि वरून लाल मिरचीसुद्धा त्यांनी सुकलेली टाकलेली आहे. चेतनदा पद्धतशीररित्या घाटी मारत आहे टोपाला, टोपामध्ये, कारण जेणेकरून जे कांदा आणि बाकीचे जे साहित्य आहे ते जास्त करपू नये म्हणून आणि टोपाला जे लागायला नको म्हणून. कुंदन दादानी आणि बिपिन दादानी बटाट्यांचा मोठा असा बकेट आणलेला आहे. एकूण बटाटे एक तीस किलो आहेत. दुसऱ्या भांड्यामध्ये बिपिन दादानी लसूण आणलेला आहे. लसूण एकूण पाच किलो आहे. तसेच प्रसाद दादानी पद्धतशीररित्या झाकण ठेवलेलं आहे टोपाला. वारा उलटा सुलटा येतो म्हणून देसी जुगाड केलेला आहे बघा, वारा अडवण्यासाठी. सध्या दहा ते पंधरा मिनिटं. आता मगाशी जे आळं मिरच्या पेस्ट आणि हळद लावून ठेवलेलं चिकन, त्यांचा तो पूर्ण मोठा परात हे सतीश काका आणि त्यांची पूर्ण टीम घेऊन आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि कशा पद्धतीने परातातून चिकन टोपामध्ये टाकण्याचं काम चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आता पदू काका हिंग टाकत आहेत. एकूण हिंग ही एक डबी पूर्ण टाकायची आहे. हा अख्खा मीठ आहे, जेणेकरून अख्ख्या मिठात टाकला तुम्ही तर अंदाज व्यवस्थित मिळतो. एकूण मीठ हे चार पसे आपल्याला चिकनमध्ये टाकायचे, शंभर किलो चिकनमध्ये. मीठ टाकल्यानंतर कालवा चालू आहे. पाणी वार आल्यावर डोळे कसं झोमतं.
त्यांच्या.
बेमट्यानं जोर घेऊन मारतात. चिकनला आता पाणी सुटलेलं आहे.
दे सावकाश. तर आता पूर्ण सुटलेला आहे, पूर्ण मटन चिकन सुटलेला आहे.
मसालाच लावतो.
आगरी पद्धतीचा मसाला आहे. तो आता एकूण दीड किलो त्याच्यात टाकणार आहे.
पाणी नको.
हा आगरी आगरी पद्धतीचा मसाला दीड किलो टाकणार आहे.
नंतर व्यवस्थित तो मिक्स करून घ्यायचा आहे.
मसाला टाकून झालेला आहे. आता उकाळी आली.
नंतर भाजलेला खोबरा तो खलबत्त्यान कुटून, स्पेशली खलबत्त्यात का कुटायचा, कारण मिक्सरमध्ये कुटलेल्या खोबऱ्याला टेस्ट चांगली राहत नाही आणि खलबत्त्यान कुटलेला खोबरा व्यवस्थित टेस्ट राहते. तसेच हा एकूण आठ किलो खोबरा वापरलेला आहे आणि पद्धतशीर असा कालवा कालवीचा काम चालू आहे.
मित्रांनो, अखेर दीड तासानंतर आपला चिकनचा टोप हा चुल्यावरून खाली उतरवलेला आहे. मधुकाका टोपामध्ये गरम मसाला मिक्स करत आहे, तुम्ही बघू शकता. कारण हा शेवटच्या एंडिंगला वरून गरम मसाला टाकल्याचा एक फायदा आहे, कारण त्याचा स्मेल आहे तो शेवटपर्यंत टिकून राहतो. याच्यात तर खरी खासियत असते ना जेवण बनवणाऱ्याची. अखेर दीड तासानंतर आपलं चिकन तयार झालेलं आहे आणि कुंदन दादा पद्धतशीर कशी कोथिंबीर टाकत आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्हाला चिंबोरी मच्छी पकडण्याची नवीन टेक्निक तसेच कॉमेडी व्हिडिओ आणि अशाच नवनवीन टॉपिकवर व्हिडिओ बनवलेले आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.